नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडता युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॉम्बे हायकोर्ट लिपिक भरती प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामध्ये शॉर्ट लिस्ट लागलेली आहे आणि 37 ते 38 हजार मुलांची नावं त्यामध्ये आलेली आहे आणि हा व्हिडिओ फक्त त्या 38,000 मुलांसाठी आणि लक्षामध्ये 37 ते 38 हजार मुलांसाठी हा व्हिडिओ असेल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्त्वाच्या काही माहिती, तुमच्या डाऊट्स क्लिअर होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2019ला मी मागचा एक व्हिडिओ टाकला होता का त्याच्यामध्ये तुम्हाला मी 2023ला झालेला पेपर कसा होता ते सांगितलं होतं आणि आता 2019ला झालेला पेपर कसा आहे ते पण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट की कोर्ट भरती संदर्भाची तयारी करत असाल तर सर्वांनी लगेच चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण का आपल्याकडून कोणतीही कोर्ट भरतीची माहिती मिस होणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे सर्व चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा नवनवीन माहिती नवनवीन अपडेटसाठी. बघा प्रश्न कसे येतात, 2025चा पेपर कधी होणार? उद्या 2025च्या पेपर संदर्भात मीटिंग आहे कोर्टाच्या, आलं लक्षामध्ये? त्याच्यामधून आपल्याला समजेल का नाही की पेपर फायनली पेपर कधी होणार. पण तरी पण माझ्या मते 2 महिने खरं तर कोर्टाचे तुम्हाला माहित असेल, मागच्या वेळेस 19चा पेपर 20ला झाला, 21चा पेपर 23ला झाला, 2-2 वर्ष भरती प्रक्रिया चाललेली आहेत. त्याच्यामुळे यावेळेस थोडीशी फास्टही होऊ शकते, असं नाही कारण जानेवारी झाले आणि आता लगेच जून आले म्हणजे 5-6 महिने झालेले प्रक्रिया सुरू होऊन. अशी माहिती कळते का म्हणजे जोशी सरांशी पण मी बोललो का त्यांनी मग 2 महिन्यामध्ये होऊ शकतात, परंतु उद्या आपल्याला थोडंसं अजून परफेक्ट कळेल का नाही की आपला पेपर कधी होणार आहे. मात्र पेपर कधी होऊ आपल्याला पेपर देणंच आहे. आता आपल्या शॉर्टलिस्टमध्ये नाव आले म्हटल्यानंतर आपल्याला पेपर द्यावा लागणार, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. तर तुम्ही 400 रुपये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पे केलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. 2025चा पेपर आली वेळ तर 15 ते 20 दिवसात होऊ शकतो, सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं या अनुषंगाने आपण तुम्हाला ही माहिती देतोय. 2019ला जो पेपर झाला 2019च्या भरतीमध्ये का जो पेपर 2020ला झाला होता तो पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहे. प्रश्नाचा दर्जा कसा आहे, क्वालिटी कशी काय ते पाहावंच लागणार आहे, त्याच्यामुळे आपण तो पेपर पाहणार आहे. तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे की मित्रांनो, आपण तुमच्यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज स्पेशल कोर्टाची संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित सुरू करतोय येत्या सोमवारपासून. त्याची नावनोंदणी, रजिस्ट्रेशन आणि प्रवेश प्रक्रिया उद्यापासून सुरू होते, सर्वांनी प्रवेश करून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ग्रुप बनवलेला आहे लिपिक पदासाठी विद्यार्थ्यांचा, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्वांनी त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचे. मला वाटतं 200 मुलं त्या ठिकाणी आत्ता मागाशी जॉईन झालेले, तुम्ही पण जॉईन व्हा, कारण का सगळी माहिती तिथं मिळतच जाणार आहे. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र न्यायालयीन भरती अतुल जोशी सरांचा, तो पण चॅनलला फॉलो करा, कारण का खूप छान असा चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून पण खूप माहिती ते देत असतात. मित्रांनो, 2025चा पेपर कधी होणार आणि किती मुलं टायपिंगला घेणार, टायपिंगला किती मुलं घेणार मित्रांनो हे कोणालाच माहिती नाही. का माहिती नाही? कारण का पेपरचा रेशो कसा घेणार आहे, पेपरमध्ये किती विद्यार्थ्यांचा कट ऑफ लागतो, पेपरचा कट ऑफ काय लागतो याच्यावर डिपेंड. तुम्ही 60+ जर मार्क पेपरला घेतात तर समजून जायचं का तुम्हाला टायपिंगला चान्स येणार आहे. म्हणजे 60-65 प्लस मार्क घेणारे विद्यार्थी टायपिंगला येऊ शकतात ज्यांची इंग्लिश चांगली आहे. आणि आपण जे पेपर तुम्हाला देणार टेस्ट जे इंग्लिशमध्ये असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेमो पेपर पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी डेमो पेपर दिलेला आहे, तुम्हाला सर्वांनी तिथं जायचं, आपलं नाव टाकायचं, लिंकवरती क्लिक करायचं आणि डेमो पेपर सोडून घ्यायचं. सर्वांनी डेमो पेपरची लिंक दिलेली त्या ठिकाणी. आणि जे नवीन विद्यार्थी त्यांनी माझा नंबर आहे तिथं, त्याच्यावरती मला व्हॉट्सअपला मेसेज करायचं, ग्रुपमध्ये सर्वांनी जॉईन व्हायचं, खाली ग्रुप पण दिलेला आहे. ओके, चालते. आज प्राथमिक माहिती तुम्हाला मी दिलेली आहे, पूर्व माहिती. आता 2019चा जो लिपिक पदाचा पेपर झाला होता त्याच्यात प्रश्नांचा दर्जा कसा होता, क्वालिटी कशी होती, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, ते आपण आता या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहूया. तर कसा होता प्रश्नाचा दर्जा पाहू शकता मित्रांनो. High court objectory at Bombay. मित्रांनो, डेट ऑफ एक्झामिनेशन 12/1/2020, 12 जानेवारी 2020 ला पेपर झाला होता. ऍक्च्युली 19ची जाहिरात आहे ती. टोटल मार्क 90 मार्कचा पेपर होता. इथं मराठीच आधी आलं होतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं टेस्ट सिरीज हे जसे पेपर आपल्या बॉम्बे हायकोर्टाचे 2 पेपर अवेलेबल आहेत आणि औरंगाबाद खंडपीठाचा एक पेपर अवेलेबल आहे, संभाजीनगर खंडपीठाचा एक पेपर आहे, असे 3 पेपर आहे. त्या 3 पेपरचा बारकाईने निरीक्षण करून आपण त्याच धर्तीवरती आपली टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. टेस्ट सिरीजला जॉईन होण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवरती मला मेसेज करा. आणि तिथं टेस्ट सिरीजचा आज एक डेमो पण दिलेला आहे मी, तो डेमो पण सर्वांनी सोडून घ्या व्यवस्थितरित्या. आणि तिथं ग्रुप आहे आपला हायकोर्टाचा, त्या ग्रुपला पण जॉईन व्हा. आला लक्षामध्ये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता विरामचिन्हांचा योग्य वापर असन, निर्जर आसन, शब्दातून भाववाचक नाम, सामान्य रूप, नामाचा प्रकार, आमचं शरीर म्हणजे उभयनामी अव्यय प्रश्न आलाय, स्त्रीलिंगी म्हणजे लिंगावरती प्रश्न आहे, शुद्ध शब्द अशुद्ध शब्द आहे, समासावरती प्रश्न आलेला आहे, हे बघितलं. ओके, म्हणजे मराठीचा प्रश्न काय, मी स्वतः मराठी शिकवतो, मराठीचा शिक्षक असल्यामुळे मी मराठी माझ्या पद्धतीने बरोबर टाकेल का जी मराठीचे 10 मार्क तो म्हणजे कोर्टाला जाणार नाही याची खात्री मी देतो. त्यानंतर इंग्लिशचं सांगतो मित्रांनो, इंग्लिशचा काय मी शिक्षक नाही, पण इंग्लिशचे प्रश्न मी प्रॉपरली त्याच धर्तीवरती मी टाकेल. इंग्लिशला सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला noun, pronoun, verb, proverb, active voice, passive voice, question tag असे सोपे सोपे प्रश्न येतात. लय हार्ड क्वेश्चन किंवा अवघड क्वेश्चन त्या ठिकाणी नसतात. राईट, हे बघा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आर्टिकलवरती क्वेश्चन बऱ्यापैकी असतात. त्यानंतर <clears throat> करेक्शनवरती क्वेश्चन असतात इंग्लिशला. आलं लक्षामध्ये. इंग्लिशचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो. ते आपण इथं टुडेज मंडे, येस्टरडेज संडे असं आलं लक्षामध्ये. म्हणजे तिथं आता will in का was in, yesterday was Sunday. म्हणजे इथं काय मित्रांनो जे आहे एकदम सोपे सोपे असतात. थोडं जर त्याची ओळख आहे इंग्लिशची किंवा कशाची, त्याला त्या ठिकाणी ते क्वेश्चन सुटू शकतो. त्याच्यानंतर आता पुढचं जर बघायचं झालं आपण तर हे काय इथं ठिकाणी, हा इथं पाहू तुम्ही, इथं तुम्ही पाहू शकता which of the following sport is association with the name Pele. मित्रांनो जे पेलेंचं नाव आहे हे कोणत्या क्षेत्रात, हे कशाचे, हॉकीशी संबंधित आहे का फुटबॉलशी संबंधित आहे, असोसिएटेड काय sport is associated with the name Pele. आणि लक्षामध्ये म्हणजे त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन येतात. किंवा दुसरं we received Padmashri award 2019 is काय स्पिरिच्युअलिटी, म्हणजे पद्मश्री अवॉर्ड 2019 कोणाला मिळाला होता. Where is the first floating market place situation in India, काय सिच्युएटेड इन इंडिया. त्याच्यानंतर what is global warming, global warming म्हणजे काय, किंवा Who was the first Nobel Prize winner in India? 39 नंबरचा क्वेश्चन बघा. Who was the first Nobel Prize winner in India? आता हा प्रश्न पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवेला कसा येणार माहिती का? Who was the first Nobel Prize म्हणजे भारताचे पहिले नोबेल प्राइज पुरस्कार मिळवणारा व्यक्ती कोण? तर रवींद्रनाथ टागोर. 1913ला मिळालेले त्यांना गीतांजली या साहित्यासाठी साहित्याचा नोबेल भेटला होता 1913ला. म्हणजे तेच प्रश्न आहेत. किंवा खाली which state now no the manufacturing काय पैठणी साडी, पैठणी साड्या कोण कुठं पब्लिक म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, पैठणी साड्या कोणत्या राज्यामध्ये बनवल्या जातात? तर पैठणीसाठी आपला महाराष्ट्र फेमस आहे, येवल्यामध्ये पैठणी बनवल्या जातात. म्हणजे असे सोपे सोपे क्वेश्चन जीकेचे पण त्या ठिकाणी असतात. फक्त मराठीत त्याचा थोडा नॉर्मली आपल्याला अर्थ समजणं गरजेचं असतं. किंवा इथं मराठी बघा, if 3 is to 12 then 2 is to, bus simple आहे. काय करायचं त्याचं, जर 3 12 असं आहे तर 2 काय येणार, म्हणजे अशा पद्धतीने. किंवा C B A is to E F G as K G I is to, मग आता सीचा ई सी, बीचा एफ सी आणि एचा जी सी जसा संबंध आहे तसं. म्हणजे काय सगळंच कळलं पाहिजे असं काही नाही, थोडं जरी कळलं तरी तुम्हाला समजून जाईल. किंवा खाली याच्यावरती ब्लड रिलेशन क्वेश्चन आला, Radha and Rama are sister, Sarla and Vimal are also sister, म्हणजे असे क्वेश्चन. किंवा find the word man out, okay, त्याचे चेन्नई, हैदराबाद, पुणे, निजामाबाद. त्याच्यानंतर इथं बघा filling the blanks with correct option, okay, select the correct option. म्हणजे मला एक सांगायचंय का याच धर्तीवरती आपण टेस्ट सिरीज काढतोय, सेम असाच पेपर असणार आहे. मी त्यासाठी सांगितलं टेस्ट सिरीजचा जो डेमो आहे तो खाली दिलेला आहे, तो सर्वांनी पाहून घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक, हा जो टेलिग्राम चॅनल आहे, हा टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करून घ्या. अतुल जोशी सरांचा टेलिग्राम चॅनल आहे. पोलीस जिल्हा न्यायालय भरती असेल किंवा हायकोर्ट भरती असेल, त्या भरती संदर्भात माहिती देणार एकमेव अधिकृत व्यक्ती असेल म्हणजे अतुल जोशी सर आहे. आणि ह्या चॅनलवरती सगळ्यात जास्त ती माहिती भेटत जाते. त्याचबरोबर मित्रांनो अतुल जोशी सरांचं नाशिक या ठिकाणी तुम्हाला माहित असेल का नाशिक या ठिकाणी अतुल जोशी सरांचं श्रीराम मल्टी सर्व्हिस तुम्ही पाहू शकता, Shriram multi service and Xerox stationery, म्हणजे जे प्रॉपर नाशिकचे ते तिथं प्रत्यक्ष जाऊन तुमचे सर्व कामं करू शकतात. सर्व शैक्षणिक आसन, स्पर्धा परीक्षा व शासकीय योजनांचे ऑनलाईन फॉर्म भरून मिळतील. आणि जे लांबचे आहेत त्यांनी पण तिथं नंबर दिसतो खाली, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट केला का तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे ऑनलाईनचे सर्व कामं ते घर बसल्या करू शकतात. आणि नाशिकचे ते तिथं जाऊ शकतात. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी आहे, तुम्ही ते पण जॉईन करू शकता, अतिशय महत्त्वाचं आहे. तो चॅनल पण इथं तुम्हाला दाखवलं मी तो आता, तो पण जॉईन करा, कारण त्याच्यावरती अधिकृत माहिती येते. युट्यूब चॅनल आपला आणि टेलिग्राम चॅनल सरांचा, याच्यावरती तुम्हाला अधिकृत माहिती दिली जाईल. आणि मी उद्या परवा 2 दिवसामध्ये सरांना पण या ठिकाणी चर्चासत्रासाठी आयोजित करतो, लाईव्ह सेशनमध्ये मी घेणार आहे. असो विषयावरती येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी येतं. आलं लक्षामध्ये, ट्रेन प्लॅटफॉर्मवरती चालते तर शिप कुठं चालते, आलं लक्षामध्ये, समुद्र, महासागर वगैरे कुठं कुठं चालतं तुम्हाला माहिती, फिशचा काही संबंध येणार नाही आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर या बघा, dad, suppose in the code language dad is written as 414, how can you write to word fad. मग आता जर डॅडला एक 414 आहे, डॅडला 414 काय, डी 4 नंबरला आहे, ए 1 नंबरला आहे आणि डी 4 नंबरला आहे, म्हणून 414. मग एफचं घ्यायचं, A B C D E F G, F 6 नंबरला आहे. मग 6 नंबरचे पर्याय किती बाळांनो? एकच आहे ना, एकच आहे ना, मग बाकीचं पाहायची गरजच नाही, एकच पर्याय आहे 6चा, 1 नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. अशा पद्धतीने पेपर सोडवायचा असतो, एकदम सोपा पेपर आहे, काही विषय नाही. आलं लक्षामध्ये? चिकन मटन फिश मुशरम काय वेगळं आहे त्याच्यामध्ये आपल्याला शोध, मग एकदम सोपं सोपं असते. आलं लक्षामध्ये? जास्त काही लोड घ्यायचं काम नाही. फक्त मला काय म्हणायचंय की अशाच पद्धतीनं पेपर असणार आहे. मी तुम्हाला दाखवले म्हणजे मला एक दाखवायचं, मी काय पेपर सोडून नाही घेऊन प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्याय. तुम्ही उत्तर का सांगत नाही, तुम्हाला उत्तर येत नाही, उत्तर माहिती आहे तुम्हाला, ते काढावं लागतील किंवा काही माहिती आहे काही माहिती नाही आहेत, परंतु मी तुम्हाला क्वेश्चन सांगतो का अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला येणार आहेत. आलं लक्षामध्ये? आणि ते काय पॅटर्न चेंज करत नाही, कोर्ट येते ते काय पॅटर्न चेंज करणार नाही. जसं आहे रोमन अंक पाठ पाहिजे तुमचे, रोमन अंक विचारतात, सिम्प्लिफिकेशन विचारतात. आलं लक्षामध्ये? समीकरण आसन किंवा वर्ग समीकरण असतील ते पण विचारलं जातं. सोपे सोपे क्वेश्चन आहे, जास्त काय अवघड क्वेश्चन आहे. बघा, x is plus 25 is equal to 37, जर x is equal to किती, म्हणजे एकदम इझी इझी आहे. बघा, 1500चे ऑफ 1200, 15% ऑफ 1200 म्हणजे 1200चे 15% किती, म्हणजे असे असे सिंपल सिंपल 120 आणि 60 किती, 180 झाले त्याचं उत्तर, बी उत्तर त्याचं 180. म्हणजे असे सोपे सोपे क्वेश्चन असतात. आलं लक्षामध्ये? आता विचारलंय सेंटीमीटर म्हणजे किलोमीटर म्हणजे हे सगळं मी तुम्हाला बऱ्यापैकी चालू आपल्या टेस्ट सिरीजमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. 2-2,500 क्वेश्चन तेवढेच तुमच्या ते कानावर. मी का सांगतोय, कारण का जास्त मोठमोठे क्लास लावून काय आहे, एवढ्यांची कामं काही तिथं होणार नाही, त्याच्यात कामं होणारे ठराविक 150 लोक राहणार आहेत फक्त. आलं लक्षामध्ये? वेटिंगसह 150 लोक राहणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं काय आहे का 37,000तले एवढे सगळे अभ्यासच करणार आहेत, सगळे अभ्यास करायचा म्हणूनच जाणार आहेत किंवा सगळे त्याच दृष्टीने जाणार. आलं लक्षामध्ये? मात्र प्रॉब्लेम काय होणार आहे एक, की आता एक इश्यू असा होणार आहे आपला की बाबा आपल्याला त्यामध्ये एक मिनिट, एकच मिनिट, एक महत्वाचं परत आहे. ओके, प्रॉब्लेम काय होणार आहे का आपल्याला प्रश्नाचा दर्जा समजणं गरजेचं आहे, का कशा पद्धतीने प्रश्न असतात किंवा कशा प्रकारचे प्रश्न असतात किंवा क्वालिटी काय असते प्रश्नांची, हे आपल्याला त्या ठिकाणी काही समजणं गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये? त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे तुम्ही सगळं एखादा अर्धा क्वेश्चन अवघड असतो बरं का, नाही असं नाही, बऱ्यापैकी अवघड आणि टफ क्वेश्चन पण आहे, असं नाही का सगळे सोपे आहेत. त्यानंतर इंग्लिशचे 10 क्वेश्चन, 20 क्वेश्चन इंग्लिशचे असतात, इंग्लिशचे सांगितलं. कॉम्प्युटरचे काही क्वेश्चन असतात, बेसिक क्वेश्चन असतात, is a temporary memory असं, is a process, ते कॉम्प्युटरचे पण क्वेश्चन आपण टेस्ट सिरीजमध्ये तुमचे कव्हर केलेले. ॲक्च्युअली टेस्ट सिरीज ही इंग्लिशमध्ये असणार आहे आणि मी समजू शकतो का तुम्ही म्हणशाल सर त्याचं विश्लेषण आहे, विश्लेषणची काही गरज नाही, जर प्रश्नच कळला नाही तर विश्लेषण करून काय फायदा होणार नाही. त्याच्यामुळे जर प्रश्न समजला तर विश्लेषणाची आवश्यकता काही एवढी लागणार नाही तुम्हाला. आणि विश्लेषण वगैरे आपण एकदम स्वस्त म्हणजे 150 रुपयात तुम्हाला 30 पेपर देतोय, एवढ्या स्वस्तात पुढे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला भेटणार नाही. तर लक्षात तुम्ही पाहिलं असेल क्लासची फी 5,000, कोण 4,000, 5,000, क्लास वगैरे करून काय होणार त्याच्यामध्ये, प्रश्न येणार आहे सारे 10 10 5 5 8 8 20 20 प्रश्न येणार आहेत. थोडेसे रिव्हिजन करा आणि सेल्फ स्टडी करा थोडासा, तेवढं होते बऱ्यापैकी कव्हर होऊन जाऊ शकतं, काही विषय नाही. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत नवीन माहिती नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत तुमचा मी नमस्कार रजा घेतो. मात्र जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुप दिलाय, त्या ग्रुपला जॉईन व्हा. त्याच्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी त्या खाली एक डेमो पेपर दिला, तो डेमो पेपर पण सोडून घ्या. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालतंय. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय.